नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही विशेष घडामोडी. कल्याणमध्ये एका तरुणाची हत्या. कोळशेवाडी पोलिसांनी दोन जणांना अटक केली असून कल्याण पूर्वेतील नांदिवली भागातील लक्ष्मीनारायणमध्ये आयुब शेख नावाच्या तरुणाला बोलावून धक्कादायक प्रकार घडला आहे. आणखी एक वादातून चार जणांनी आयुबची हत्या केल्याचे समोर आले आहे.
या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी चौघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या हत्येप्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली. सुजल जाधव आणि भावेश शिंदे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. फरार आरोपी दिनेश लंके आणि अजित खाडे यांचा पोलीस शोध घेत आहेत. कोळसेवाडी परिसरात आयुब शेख हा तरुण राहत होता. त्याचे काही लोकांशी वाद झाला. हा वाद मिटवण्यासाठी त्यांनी काल रात्री 1 वाजता नांदिवली परिसरात लक्ष्मीनगर येथे बोलवण्यात आले. आयुब सोबत त्याचे मित्र अनिल वाल्मिकी आणि सूरज चटोले हेही होते. दिनेश लंके, अजित खाडे, सुजल जाधव, भावेश शिंदे हे वाद मिटवण्यासाठी आले. आयुबला भावेश शिंदे आणि सुजल जाधव यांनी आमंत्रित केले होते. तेथेही ही चर्चा सुरू असताना दिनेश लंके आणि अजित खाडे हे दुचाकीवरून आले. येताच त्यांनी आयुबला लाथा मारण्यास सुरुवात केली. अजितने धारदार शस्त्र काढून आयुबच्या पोटावर वार केले. आयुबच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. दोन जण पसार झाले आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
ते या होत्या शहरातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.